नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi YouTube चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा. तर अतिवृष्टी नुकसान भरपाईचा शासन निर्णय जी आर आलेला आहे. मुख्यतः ऑगस्ट आणि सप्टेंबरपर्यंत जे अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीचे नुकसान भरपाईचा शासन निर्णय जी आर आलेले आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहे तर ते जिल्हेसुद्धा या शासन निर्णय जी आरमध्ये देण्यात आलेला आहे. तोच जी आर आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हा शासनाचा जी आर आहे, तुम्हाला पूर्ण बघायचा असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या चॅनलवरती मी जी आर दिलेलं आहे. तर येथे तुम्ही दाखवल्याप्रमाणे बघू शकतात की जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मुख्यतः म्हणजे ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये आपण शासन निर्णय बघणार आहोत आणि याच्यामध्ये जिल्हेसुद्धा दिलेले आहेत, तर ते जिल्हेसुद्धा आपण खाली बघणार आहोत. तर हा जी आर व्हॉट्सअप चॅनलवरती आहे, चॅनल नक्की जॉईन करा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तर याच्यामध्ये शासन निर्णय तुम्ही बघू शकतात की जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत निश्चित केलेल्या दरानुसार दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लक्ष पन्नास हजार फक्त तर दोन हजार नऊशे कोटी वीस रुपये शासनाने मंजूर केलेले आहे. तर ही मंजूर केलेली रक्कम लवकरच शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की चालू हंगाममध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घ्यावी. एका वेळेस एका हंगामात याप्रमाणे विविध दरातने मदत देण्याची देण्यात येत असल्याची खात्री करावी. तर याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की शासन निर्णय महसूल वन वन विभाग दिनांक एक एक दोन हजार चोवीस नुसार जिरायती पिके, बागायती पिके व बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदतीच्या विविध दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादित असल्याची खातरजमा करण्यात यावी. तर तीन हेक्टरपर्यंत मर्यादा देण्यात येणार आहे. तर तीन हेक्टरच्या वर तुम्हाला नुकसान भेटणार नाही. तर याच्यामध्ये खाली बघू शकतात की येथे दाखवलेले आहे की तुमचा विभाग, जिल्हा आणि प्रस्तावाचा दिनांक, कालावधी, बाधित क्षेत्र आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि जिल्ह्याला देण्यात आलेली मदत. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात छत्रपती संभाजीनगरमध्ये हे जिल्ह्यांना ही मदत देण्यात येणार येणार आहे. तर याच्यामध्ये जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड तर या जिल्ह्यांना ही मदत देण्यात येणार आहे. तर नागपूर विभागामध्ये या जिल्ह्यांना मदत देण्यात येणार आहे. तर त्याच्यामध्ये वर्धा, नागपूर जिल्हा, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा तर या जिल्ह्यांना सुद्धा ही मदत देण्यात येणार आहे. तर नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर तर या पाच जिल्ह्यांना मदत देण्यात येणार आहे. तर पुणेमध्ये फक्त सातारा, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांना मदत देण्यात येणार आहे. तर ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती समजेल. तर धन्यवाद, भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.